पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त केंद्र सरकारच्या वतीनं विविध कार्यक्रम देशात राबवले जात आहेत. याचा एक भाग म्हणून भाजपच्या वतीनं एकवीस सप्टेंबर रोजी कोल्हापुरात नमो युवा रन या धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिली. पोलीस परेड ग्राउंड ते धैर्यप्रसाद हॉल ते परत पोलीस परेड ग्राउंड अशी ही साडेतीन किलोमीटर अंतराची धावण्याची स्पर्धा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाला भाजपनं विविध सामाजिक उपक्रमांची जोड दिली आहे. केंद्र सरकारच्या उपक्रमांबरोबरच पक्षाच्या वतीनं स्थानिक पातळीवरही अनेक उपक्रम सुरू आहेत, असं जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी सांगितलं. त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यात मोफत नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे कार्यक्रमही हाती घेण्यात आले आहेत. पक्षाच्या वतीनं नुकत्याच झालेल्या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालाय. आता एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता पोलीस परेड ग्राउंड ते धैर्यप्रसाद हॉल ते पुन्हा पोलीस परेड ग्राउंड अशी साडेतीन किलोमीटर अंतराची नमो युवा रन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये सर्व वयोगटातील स्पर्धक भाग घेऊ शकतात. याचबरोबर स्ट्रीट खेळ, झुंबा डान्स हे कार्यक्रम सुद्धा होणार आहेत, असंही सांगण्यात आलंय. पत्रकार परिषदेला विश्वजित पवार, रवीश पाटील, प्रशांत बुगले उपस्थित होते.